भाजीला नवीन काहीतरी हवंय का? मग बनवूया वेगळी झणझणीत रस्सा भाजी, जी सर्वांना नक्कीच आवडेल. besan, मीठ, तिखट, हळद हे पाणी टाकून थोडंसं पातळ भजीच्या पिठासारखं मिक्स करा. मसाल्यासाठी खोबरे, कांदा आणि डाळ भाजून घ्या. आलं, लसूण, लवंग, काळी मिरी, धणे पावडर बारीक वाटून घ्या. सर्व कोरडे मसाले आणि वाटलेला मसाला परतून घ्या. पूर्ण recipe डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मसाल्याला तेल सुटायला लागलं की गरम पाणी टाका आणि मिक्स करून घ्या. आता थोडंसं मीठ टाका. चव वाढवण्यासाठी मटण मसाला टाकू शकता. उकळी यायला लागली की besan पीठ गोल भजी सोडल्यासारखं रस्स्यामध्ये सोडा. वडे टाकल्यावर लगेच हलवू नका, नाहीतर ते फुटतील. 5 मिनिटं शिजू द्या. वडे वरती यायला लागले की ते शिजले आहेत. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाका. या भाजीचा भात आणि बाजरीच्या भाकरीसोबत आस्वाद घ्या. तुमच्याकडे हे बनवताय का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.